नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जय निवाते आणि तुम्ही पाहत आहात प्रवास सुखाचा आपल्या कोकणचा मध्ये. सर्वात आधी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की दिवाळीची सुट्टी पडली आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये आमचा एक भन्नाट प्लॅन झालेला आहे. एकाच दिवसात वरदविनायक, एकविरा आणि प्रतिशिर्डी या प्रमुख देवस्थानांचं दर्शन आम्ही आज घेणार आहोत. तर चला मित्रांनो, करूया देवळांचे दर्शन. मित्रांनो, सकाळचे 6:30 झाले आणि आम्ही हायवेला पोचलोय, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही बस येण्याची वाट बघतोय. तर आम्ही चाललोय बसच्या इकडे. आमच्यासोबत चिल्लर पार्टी. एकविरेला सज्ज झालाय बाबू. ही आमची बस. बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. फायनली आपली गाडी निघाली आहे.
तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे पप्पू दादा आणि समीर तटकरे.
सगळे झोपले असतील.
त्याला विचार कुठे चालला तो.
कुठे आले बाय? ए, कुठे चालली बाय? झोपली, कंटाळले सकाळ सकाळ उठून. पप्पूदा, कुठे चालला?
एकवीला.
फिरायला?
एकवीला, हा.
फिरायला?
हा, फिरायला चलतो, फिरायला.
मला घेऊन जाशील?
हा.
हा, बाय कोपऱ्यात बसली आहे. आपली गाडी चेंज झाली आहे. आता नवीन गाडी आणि नवीन प्रवासी, आपलं पब्लिक.
हा बारक्या.
या.
त्याला विचार कुठे चाललाय.
दादा, कुठे चाललाय? मथुरेच्या बाजाराला.
कुठे चाललाय त्यालाच माहित नाही.
त्याला आता माहित नसतं.
हा, येताना बोलेल.
हा, गणपती बाप्पा मोरया.
एवढा लांब का बसलाय?
गाडी लावली आहेत.
2 महिने.
फुल धुकं पडलाय, थंडी चालू आली आहे आणि या साईडला एक नंबर धुकं आहे बघा, पाहू शकता.
आपला जुना एक्सप्रेस, जुना जुना त्याला तिथं बाटल्या पडल्या ना.
पेट्रोल भरून घेऊया
चला जेवण घ्या.
आणि फक्त 5 मिनिटं थांबेल, तेव्हा त्याने जेवून घ्या. थंडीचा धोका पडलाय, सुंदर असं वातावरण सकाळचं. गाडी आमची झाली पंक्चर.
हे बोल, हे बोल, हे बोल.
काय चला मित्रांनो, आमच्या आता योगेश दादांनी पाना घेतला आता आणि तो बोलतोय
आप भी ठीक करके देता हूँ.
तर पण रेसिंग कार सारखे टायर काढले फटाफट 5 मिनिटात.
काय काय दहाव्याला फोन करत दिवस संपवतोय. चला काय त्याचा कामाला लागेल.
चला फायनली आपला टायर लागलाय, परत परत प्रवास चालू करू.
उभा उंबऱ्याशी वाट पाहतो गणाची, मन आतुर हे तुझ्या दर्शनासी. उभा उंबऱ्याशी वाट पाहतो गणाची, मन आतुर हे तुझ्या दर्शनासी.
काय बोलला तो? लाईट चालू आहे.
तृप्त झाली धरणी माय, स्पर्श तुझ्या पाऊल खुणा. लाडक्या श्री गणा, लाडक्या श्री गणा, लाडक्या श्री गणा.
मित्रांनो, आम्ही पोचलो आहे वरदविनायकला.
मित्रांनो, आपण आलो आहोत वरदविनायक मंदिर. थोडी गर्दी वाटते. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये सर्व पब्लिक फिरायला आले आहे.
दर्शन घेऊया आपण.
मंदिरात मला तर व्हिडिओ काढा. हा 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 तेच तेच. मित्रांनो, मंदिर खूपच सुंदर आहे, पण आम्हाला व्हिडिओ काढता आले नाही, थोडीशीच निघालो व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण आता पाहत आहोत वरदविनायक मंदिरातील तलाव. खूपच सुंदर तलाव आहे. तर मित्रांनो, आमचा चालू आहे नाश्ता आणि हे आहेत आमचे बाबा, त्यांचं ते दुकान आहे आणि हेच वाटत आहेत आम्हाला नाश्ता.
अरे बाबा!
तर मित्रांनो, आमचा नाश्ता झालेला आहे आणि आम्ही निघालो परत आमच्या प्रवासाला. आता दुसरं लोकेशन म्हणजे एकविरा मातेचं दर्शन. तर चला करूया एकविरा मातेचं दर्शन.
गणपती बाप्पा मोरया.
तुझ्या वीणा मज गणराया कुणी नाथनी, तुझ्या वीणा मज गणराया कुणी नाथनी. भावभक्तीची ही सुमने, भावभक्तीची ही सुमने वातो चरणी. तुझ्या वीणा मज गणराया कुणी नाथनी, तुझ्या वीणा मज गणराया कुणी नाथनी. विश्वाचा अधिपती हो माझा देव गणपती, आ विश्वाचा अधिपती माझा देव गणपती, स्वागताला ही धरणी सजली, पाने फुले ही मोहरली, माझी भक्ती गणेशा जागली. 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 चाहुल तुझी सुखावतो कोकणा सोहळा पाहण्यासारखा, सखी गणपती.
सणाला तू येशील का? इंद्रधनुचा रंग.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो एकविरेला, पण ट्रॅफिकमुळे आम्हाला 2 वाजले पोचता पोचता. तिची गाडी त्या तिथेच उभी आहे, तरी सुद्धा आम्ही बाकीचे लोक चालत चाललोय. अर्धे लोक बाकी येतात पाठून. हे बघा, ट्रॅफिक बघू शकता तुम्ही. खूप ट्रॅफिक आहे, खूप गर्दी आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये भक्त आले आहेत एकविरेच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे एकविरा देवीच्या पायथ्याशी आणि हा आहे एकविरा देवीचा पायथ्याशीचा मंदिर. आणि आम्ही आता चढणीला सुरुवात करणार आहे चढायला. कोणा का तुम्हाला प्रसादी वगैरे घ्यायची असेल तर घेऊ शकता. एक नंबर ना.
मित्रांनो, आपण पोचलो शेवटी तिच्या मातेच्या जवळ पाहण्यासाठी. मित्रांनो, हे पहा इथे मातेचं देऊळ आणि ही पहा रांग, रांग लागल्या भरपूर, खूपच गर्दी आहे. हे पहा रांग, खूप रांग आहे. मित्रांनो, हे पहा देऊळ मातेचं.
मित्रांनो, पहा एकविरा मातेचं मंदिर. हा भर 2 वाजताच्या उन्हात 1-2 स्टॉप घेऊन मी वर चढलोय. जेवढा मला पटापट चढता येईल तेवढा मी फास्ट चढलोय आणि व्हिडिओ थोडी फास्ट केलेली, पण जास्त टाइम नाही लागला पाहिजे म्हणून. म्हणून तुम्ही पाहू शकता केवढी मोठी रांग लागली आहे. ही पहा गर्दी पण वाजतायत. तर मित्रांनो, ही पहा गर्दी.
अरे त्रिशा, तू कधी आली?
हा, पूर्ण आधी झूम करून टाक, मग तुला वाटेल रिअल मध्येच काढ. तू माणसांची टकली नको येऊ दे, वर हे कर ना.
तर मित्रांनो, आम्हाला आतमध्ये व्हिडिओ काढता आली नाही, कारण मंदिरात सिक्युरिटी खूप टाईट होती, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढता आली नाही.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत प्रति शिर्डीला, आपलं शेवटचं ठिकाण पाहण्यासाठी. हे त्याचं गेट आहे आणि ही बाजूला जत्रा लागली.
प्रति शिर्डी.
खूपच सुंदर, खूपच सुंदर, खूपच सुंदर, खूप सुंदर.
काय फेमस होशील.
खूपच सुंदर, खूप भारी यांचं हे केलं आहे यांनी. खरोखरची शिर्डी असं वाटतंय. खूपच सुंदर.
ए प्राची.
लाइटिंग जर काढू काहीतरी.
मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता हा महाल. हा महाल असं वाटतंय जसं काय भुलभुलैयामधला महाल, त्याप्रमाणे हा वाटतोय महाल. पण हा महाल नसून हे भोजनालय आहे, जिथे प्रसाद मिळतो, महाप्रसाद. त्याप्रमाणे हा जसं काही सजवलंय महालाप्रमाणे सजवलंय, पण हा महाल नाही, हा भोजनालय आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत परतीच्या प्रवासाला, म्हणजेच मुंबईला. ची गाडी पण झाली तयार, माणसासारखी सर्व बसतात आहेत. आणि मित्रांनो, जर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपलं चॅनल प्रवास सुखाचा आपल्या कोकणचामध्ये. तर प्रति शिर्डी आणि ही आमची बस. चला पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.